आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं नकली संतान हे वाक्यावर अजून विश्वास बसत चाललेला आहे. मुलाखत पाहिल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेबांचं असली संतान होऊच शकत नाही याच्यावर विश्वास वाढत चाललेला आहे. आणि उद्धव ठाकरेंकडे पाहिल्यानंतर औरंग्याच्या असली संतान आहे का ह्याच्यावर थोडा आता प्रश्न विचारासारखा वाटतो, कारण का ते ज्या पद्धतीने बोलत होते त्याच्यामध्ये औरंग्याचे जास्त गुण तंतोतंत घेतलेला व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे ह्याच्यावर आता विश्वास बसत चाललेला आहे. एक वाक्य उद्धव ठाकरेजी बरोबर बोलले की ही निवडणूक हिंदुस्थान विरुद्ध पाकिस्तान आहे. नरेंद्र मोदीजी आणि भारतीय जनता पक्ष आणि आमचे NDAचे सगळे घटक पक्ष हे राष्ट्रभक्तांची, आमचे सगळे राष्ट्रभक्त म्हणून हे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत. हिंदुत्वाच्या नावाने या हिंदुस्थानला मोठं करणं, सुरक्षित ठेवणं हेच नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करणार आहोत असा विश्वास जनतेला आम्ही देतोय. आणि दुसऱ्या बाजूला इंडी अलायन्सच्या नावाने आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या नावाने मुस्लिम लीगची भाषा करणारे, मुस्लिम लीगचे हिरवे पिल्लावळ म्हणून महाराष्ट्रात वळवळ करणारे, उद्या अगर इंडी अलायन्सला मतदान आपण केलं तर जनतेला मी विनंती करतो, कृपया कर्नाटकमध्ये काँग्रेस निवडून आल्यानंतर काय झालं ते पहा. तुम्हाला भारताच्या नाक्या नाक्यावर तुम्हाला पाकिस्तानचे झेंडे दिसतील. जिथे आज आपण रामभक्त म्हणून आपल्या घराबाहेर आणि दुकानाबाहेर भगवे झेंडे फडकवतोय, तेही परवानगी आपल्याला आपल्या भारतामध्ये राहून आपल्याला मिळणार नाही. महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये जसं सगळ्याच सणासुदीवर बंदी घातलेली करोनाच्या नावाने आणि दुसऱ्या बाजूला मोहरम आणि ईदच्या मिरवणुका जोरदार निघत होत्या, तीच परिस्थिती उद्या इंडी अलायन्स आणि महाविकास आघाडीचे लोक निवडून आल्यानंतर आपल्या भारतामध्ये होणार. तुम्ही सार्वजनिक हिंदूंचे उत्सव सोडा, तुमच्या घरातल्या मंदिराची पूजा तरी तुम्हाला करायला परवानगी देतील का? ह्यापासून हे सगळे प्रश्न निर्माण होतील. म्हणून आवर्जून जे आज महाविकास आघाडीच्या आणि इंडिया अलायन्सच्या नावाने जे काय मतदान होत आहे, जे काय फतवे निघतायत, हे फतवे धार्मिक धर्माच्या आधारे निघतायत, राष्ट्रभक्तांसाठी निघत नाहीये. जो हा कार्टा सकाळी संजय राजाराम राऊत बोलत होता की राष्ट्रभक्तांसाठी हे फतवे निघतायत, त्या कार्ट्याला हे पण कळत नाही की धर्माच्या आधारे मुसलमानांनी फक्त इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीला मतदान करावं, कारण का हमारा धर्म खतरे में है. हे असा कोण सांगणार इस्लाम खतरे में है? ह्याला राष्ट्रभक्ती म्हणत नाही. म्हणून इंडिया अलायन्सला मत, महाविकास आघाडीला मत म्हणजे लव जिहादच्या समर्थकांना मत. इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीला मत म्हणजे लँड जिहाद आणि वक्फ बोर्डच्या समर्थकांना मत. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून मतदारांनी मतदान करावं. आणि हे जे काय आज उद्धव ठाकरे आपल्या घरातल्या कामगाराला बसून जे बोलत होता, आता ती इंटरव्ह्यू होती की हनीमून ट्रॅव्हल्सचा एपिसोड होता, कारण का एक दोन लाईट सोडून काहीच दिसत नव्हतं. नेमका रश्मी वाहिनींना तो इंटरव्ह्यू चालला का, हा प्रश्न मला त्यांना ह्या निमित्ताने विचारायचा आहे. आणि ज्या पद्धतीने उद्धवजी बोलले की बाबा राम मंदिर आम्हाला भाजप मुक्त करायचं आहे, आम्हालाही हिंदू समाज हे उद्धव ठाकरे मुक्त करायचं आहे.
कारण का जो हिंदू समाजाचा द्वेष हा उद्धव ठाकरे आणि त्याचे सगळे जे काही जी काही हिरवी टोळी करत बसलेली आहे त्या सगळ्याला थांबवण्याचं काम या देशाची जनता निश्चित पद्धतीने करेल असा माझा ठाम विश्वास आहे. सकाळी बोलत असताना नाशिकवरून संजय राजाराम राऊत कार्टा सांगतो की काळू वाळूच्या <clears throat> या प्रयोगाचा किंवा तमाशा वर बोलणारे आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांना कानाखाली खेचण्याची भाषा हा करतो. त्याला सांगेन किंवा गृह खात्याला सांगेन, विनंती करेन की 10 किंवा 15 मिनिटं ह्याची फक्त सुरक्षता हटवा. पोलिसांच्या गराड्यामध्ये कानफडीत खेचण्याची भाषा सगळेच करू शकतात. 15 मिनिटं ह्याची संरक्षण हटवा, मग हा राजाराम राऊतचा तरी मुलगा ओळखला जातो का? त्याची काळजी मग आमच्यावर सोडा. आणि महाराष्ट्राच्या जनतेने तुमची जी सणसणीत तुला आणि तुझ्या मालकाला जे काही कानफडीत चढवली आहे की तुझा मालक दोन पायावर चालू पण शकत नाही, त्याची पहिला दखल घे, आठवण कर आणि मग आम्हा लोकांना सुख्या धमक्या दे. काल कुठल्या तरी सभेमध्ये मोठा आमच्या देवेंद्रजींचा उल्लेख करून बोलला काय देवेंद्रजी आम्ही सर्टिफाईड गुंडे आहोत. सर्टिफाईड गुंड कोण? जो पोलिसांचं प्रोटेक्शन घेऊन फिरतो. ह्याचे पहिलं प्रोटेक्शन काढा. चड्डीचा कलर नाही बदलला ना तर माझं नाव नितेश राणे म्हणून ठेवणार नाही. असे सर्टिफिकेट ना आम्ही खिशात घेऊन फिरतो. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, जरा आपला थोबाड आवड, कोणाबद्दल बोलतोय हा विचार कर, नाहीतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं ना तू महाराष्ट्रात फिरू शकणार नाही, अशी अवस्था तुझी आम्ही निश्चित पद्धतीने करू. धन्यवाद.
सर, संजय राऊत असं देखील म्हणाले, बावनकुळेंनी महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान केलाय, काळूबाळूंचा उल्लेख करून त्यांनी महाराष्ट्राची संस्कृती.
राजाराम राऊतला महाराष्ट्राची संस्कृती कळते का? त्याच्या घरात गेल्यानंतर महाराष्ट्राची संस्कृती, महिलाचा मान किती ठेवला जातो, एका डॉक्टर महिलेला फोनवर शिव्या घालणं, तिला अपशब्द म्हणणं, तिला धमक्या देणं, तिच्या घरावर दारूच्या बॉटल मारणं, ह्याला महाराष्ट्राची संस्कृती म्हणता का? म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, महाराष्ट्राची संस्कृतीबद्दल चर्चा करायची असेल ना तर माझ्याबरोबर खुल्या व्यासपीठावर ये, संस्कृती कशी असते हे तुला माझ्या भाषेत समजवतो.
राऊत
फडणवीस यांनी एका
अप्रत्यक्षपणे आहे तो दबाव टाकला जातोय सर्वोच्च न्यायालयावर पंतप्रधानांकडून, जो निकाल देण्यात आलेला आहे, या सगळ्या संदर्भात देखील उद्धव ठाकरे म्हणाले.
असं आहे ना, आता उद्धव ठाकरेच्या डोक्यावर पूर्ण पद्धतीने परिणाम झालेला आहे. मानेच्या औषधाचा परिणाम डोक्यावर पोचलेला असल्यामुळे त्यांना ज्या मोदीजींच्या नावाने 2014 आणि 19मध्ये ह्यांचे 18-18 खासदार निवडून आले, ह्यांना बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नंतर आदरणीय मोदीजींनीच सांभाळलं, त्यांना मोठं केलं. त्याच मोदीजींवर अगर अशी टीका करत असेल ना तर उद्धव ठाकरेपेक्षा मोठा नमक हराम हा कोणच नाही. दुसरा एक विषय जो काल आमच्या आदरणीय देवेंद्रजींनी उल्लेख केला त्याचा मुद्दामून मी त्याच्यावर सत्य मुद्दामून सांगतो की 1999ला उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री बनायचं होतं हे आदरणीय देवेंद्रजींनी म्हटलेलं तंतोतंत खरं आहे. पाहिजे तर तुम्ही राणे साहेबांना आणि तेव्हाच्या शिवसैनिकांना विचारा, तेव्हा युतीचं सरकार बनू नये म्हणून उद्धव ठाकरेंनी एका पुण्याच्या उद्योगपतीकडून किती पैसे घेतले जेणेकरून मुख्यमंत्री शिवसेनेचा बनू नये, याबद्दल मग आज नाही तर उद्या माहिती द्यायला लागेल. जो उद्योगपती आज जेलमध्ये आहे, पुण्याचा आहे, आणि उद्धव ठाकरेला पहिल्यापासून 99 पासूनच ही उद्धव ठाकरेंची इच्छा नव्हती, रश्मी ठाकरेंची इच्छा होती की माझा नवरा मुख्यमंत्री झाला पाहिजे, आणि त्या दिवसापासून शिवसेनेची वाट लावायला या दोघा जणांनी सुरुवात केलेली आहे. म्हणून आदरणीय देवेंद्रजींनी जे म्हटलंय ना ते तंतोतंत खरंच आहे. आणि तेव्हा ना हा संजय राजाराम राऊत ना असा कार्यालयाच्या बाहेर उभा असायचा, त्याची लायकी पण नसायची, म्हणून त्यांनी जास्त तेव्हा 99 बद्दल बोलू नये किंवा तेव्हा तू फक्त एक पगारी नोकर होता जे आज पण आहेस.
हे गजनी सरकार आहे अशा पद्धतीचा देखील एक उल्लेख केलेला आहे. ज्या पद्धतीने 2014 साली काय बोलले होते, 2019ला काय बोलले होते, हे देखील त्यांच्या लक्षात राहत नाही, असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले.
ज्याला स्वतःच्या वडिलांचे विचार आठवत नाही, स्वतःचं आडनाव ठाकरे हे आठवत नाही, त्यांनी दुसऱ्यांना गजनी बोलू नये. पहिले शरीरावर 100 वेळा लिही मी बाळासाहेब ठाकरेंचा असली संतान आहे, आणि मग दुसऱ्या जणांना गजनी म्हणायची हिंमत कर.
सर, संजय राऊत असं देखील म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे राजकारणातील कच्चं मडकं आहे, म्हणजे त्यांना राजकारणाचा काही अभ्यास नाही, असं संजय राऊत.
देवेंद्र फडणवीसजींचा डोकं आणि बौद्धिक क्षमता किती आहे ना हे तुमची अवस्था बघितल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला कळलेली आहे. त्या मंडकामधून काय काय सुद्धा विचार येतात आणि त्याच्यामुळे तुझ्या मालकाची काय आज रसातळाची अवस्था झालेली आहे. तुझ्या मालक रस्त्यावर आणि गलीत फिरतोय, कोकणामध्ये आमच्या खळ्यात येऊन बसतोय. म्हणून देवेंद्रजींच्या बौद्धिक क्षमतेवर बोलण्याची एवढी उंची तुमच्या कोणाचीच नाही.
काही झालं तरी मोदी मला संपवू शकत नाहीत. आज मोदींना राज्यभरात दौरे करावे लागतात, उद्या गल्लीबोळात सुद्धा दौरे करावे लागतील असंही
अरे बाबा, माणूस संपलेला आहे, स्टोरी संपलेली आहे, एक्सपायरी डेट झालेली आहे. संपलेल्या माणसाला अजून किती संपवायचं? जो माणूस अजून पहिल्यापासून खड्ड्यात पडलेला आहे त्याला खड्ड्यात बघण्याची शौक कोणालाच नाही. मोदीजी जगाचे, विश्वाचे नेते आहेत, त्यांना या छोट्याशा उद्धव ठाकरेला संपवण्यामध्ये काय रस असेल? उद्धव ठाकरेच्या मुलांनीच उद्धव ठाकरेला संपवलेलं आहे. आदित्य ठाकरेच्या नाईट लाईफच्या सवयीमुळेच आज उद्धव ठाकरे संपलाय. म्हणून उगाच मोदीजींवर आरोप करू नकोस. पहिला आपल्या घरातल्या बसलेल्या कार्ट्याला आवर आणि मग आम्हाला बोल.
ठीक आहे, सर्वांचे मनापासून धन्यवाद.
हिंदी में
ठाकरे जी की मुलाकात आई है, कुछ डॉक्टर को.
देखिए, उद्धव ठाकरे की मुलाकात इंटरव्यू देखने के बाद मुझे हमारे नरेंद्र मोदी जी के जो स्टेटमेंट है कि ये नकली संतान है, इसके ऊपर बार बार अभी उसके ऊपर विश्वास बैठे जा रहा है. हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे और हमारे माँ साहब जी की ऐसी संतान हो ही नहीं सकती. ये तो मुझे औरंगजेब की असली संतान लग रही है उद्धव ठाकरे. सारे जो गुण औरंग्या में है वो ऐसे ही गुण ये उद्धव ठाकरे में हमको दिख रहे. इसलिए इनका इंटरव्यू देखने के बाद ये Muslim League, Raza Academy, Popular Front of India, SIMI, ये सबके जो मुंह के जो शब्द है ना, वो सारे के सारे मेरे को उद्धव ठाकरे के मुंह में आज सुनाई में दे रहे. इसलिए उद्धव ठाकरे को मत, इंडिया अलायंस महाविकास आघाड़ी को वोट, मतलब Popular Front, SIMI, Raza Academy, Muslim League, in लोग सबको वोट. ऐसा सीधा सीधा समीकरण है. ये चुनाव जो उद्धव जी बराबर बोले कि ये चुनाव हिंदुस्तान विरुद्ध पाकिस्तान है, क्योंकि हिंदुस्तान के बाजू से हमारे पंतप्रधान जी और उनके नेतृत्व में काम करने वाले सारे एनडीए के सारे हम लोग पार्टियां ये हिंदुस्तान को रिप्रेजेंट करते हैं, हिंदुस्तान को के राष्ट्रभक्त है, और उस बाजू में पाकिस्तान को समर्थन करने वाले जो कांग्रेस की सत्ता आने के बाद कर्नाटक में सब जगह पाकिस्तान जिंदाबाद के नारे सुनाई दिए, सब जगह पाकिस्तान के झंडे लहराए गए, उसी तरीके की परिस्थिति कल अगर आप हम इंडिया अलायंस और महाविकास आघाड़ी को वोट देंगे तो उसी तरीके की परिस्थिति हमारे देश भर में दिखेगी. इसलिए उद्धव ठाकरे को वोट या महाविकास आघाड़ी और इंडिया अलायंस को वोट मतलब लव जिहाद के समर्थन वाले को वोट, इंडिया अलायंस और महाविकास आघाड़ी को वोट मतलब लैंड जिहाद और वक्फ बोर्ड के समर्थन वालों को वोट. तो इस सब की परिस्थिति को नजर में रखते हुए मतदारों ने वोट करना चाहिए.
Thank you.
सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.